आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. सध्या राहता शहरात प्रचाराचं वारं वाहत आहे. या अनुषंगानं महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार सुजय विखे पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील बनकर वस्तीवर उमेदवारांच्या प्रचारासाठी बैठक घेतली. राहता शहरात सकाळपासून सुरू असलेल्या बैठकांमध्ये मतदारांशी थेट संवाद साधला. प्रभाग क्रमांक 1 मधील पूजा विजय गिधाड व प्रवीण रंगनाथ सदाफळ तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन किसनराव गाडेकर यांच्या प्रचारादरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अनेक मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या. यावेळी स्थानिक प्रश्न आणि त्यांच्या अपेक्षा याबद्दल त्यांनी सविस्तर चर्चा केली. राहता शहरात सर्व उमेदवार सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येतील असा ठाम विश्वास डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केला. डॉक्टर विखे पाटील यांच्या प्रचारानं राहता नगर परिषद निवडणुकीत चांगलीच चुरस वाढली.
मध्ये माझा संपर्क नसल्याने काही कामं प्रलंबित होती. आपण विधानसभेला जे आमच्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पुरुष मंडळींनी जे मुद्दे मांडले ते सगळे आपण आता पूर्ण करत आज काही विषय राहिला असेल तर तो आज सांगून टाका, म्हणजे परत विधानसभेला आल्यावर मी फक्त कामं जे तुम्ही सांगितले ते झाले हे यादी वाचून दाखवून मतं मागायची. आश्वासनावर आपण मतं मागत नाहीत. तुमच्यामुळे आपण खुर्चीवर आहोत, तुमच्यामुळे आज आपण पालकमंत्री आहोत आणि त्यामुळे काळजी करायचं काही कारण. शासनाचा प्रत्येक पैशावर तुमचा अधिकार पहिला, शासनाच्या प्रत्येक योजनेवर तुमचा अधिकार पहिला आहे. पाणी आता कोणी मागत नाही. शेतीचा पाण्याचा प्रश्न आता कोणाला म्हटलं पाणी सोडू का नको नको नको. आपण कालव्याचे काम हाती घेतले, चाऱ्यांचे काम हाती घेतले. पुढच्या 2 वर्षामध्ये या गोदावरी कालव्याच्या आणि पोट चाऱ्यांच्या दुरुस्तीचं काम संपल्यानंतर आपल्याला परत 30 ते 35 वर्ष पाण्यासाठी आंदोलन करावं लागणार नाही, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो. आणि आता हे जे लोक उभे आहेत याच्यापैकी तर एक आपला गणेश कारखान्याचाच कर्मचारी आहे, बरोबर आहे. आता त्यांना मी 9 वर्ष त्यांच्या परिवाराला आधार दिला, ठीक आहे, काय हरकत नाही. ते आज उभे राहिले, मला तर काही माझा काही राग असायचं काही कारण नाही. पण छोटे छोटे मतभेद, छोटे छोटे वाद, नाराजा, उमेदवारी कोणाला मिळाली पाहिजे, बनकर म्हणतात आम्हालाच मिळाली पाहिजे, आमच्या जेजूरकरांना वाटलं त्यांना मिळाली पाहिजे, धुमसेंना वाटलं आम्हाला मिळाली पाहिजे, गिधाडांना वाटलं आम्हाला मिळाली पाहिजे, भाकरेला वाटलं आम्हाला मिळाली पाहिजे. माझ्या दृष्टिकोनातून उमेदवार कोणी जरी असला तर उमेदवाराकडे न पाहता फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे पाहून कमळ या चिन्हाचं बटन दाबून द्या. तुमचे सगळे प्रश्न आमचे आहेत. कोण उभा याला महत्व नाही. संघटनेमध्ये स्वाधीन असेल, संघटनेमध्ये गोटू असेल, संघटनेमध्ये पूजाच नाव आहे ना रे, हा पूजा गिधाड असेल, हे सगळे फक्त आपले चेहरे आहेत. तुम्हाला उद्या त्यांच्याकडे गेल्यानंतर तुमचं काम होईल तर या विषयापेक्षा तुम्ही त्यांच्याकडे जात न जाता थेट माझ्याकडे यायचं. मी तुम्हाला कधी म्हणणार नाही की तुम्ही स्वाधीनचं पत्र आणा, मी तुम्हाला कधी म्हणणार नाही की गोटूला विचारलं का. हे एक संघटनेमधले चेहरे आज त्यातले आपण दिले, पुढच्या वेळेस तिघं बदलायचे आणि परत नवीन चेहरे द्यायचे. आता वॉर्ड रचनेमध्ये जरा आपण व्यवस्थित करू, म्हणजे कुठेतरी बनकरांच्या जो काय नंबर लागायला सुरू होईल. म्हणजे काय प्रत्येक वेळेस भाषण करायचं आणि प्रत्येक वेळेस निघून जायचं आणि प्रत्येक वेळेस बनकरांचं आपलं कडू घास काढायला यायचं. यापेक्षा मला आनंद आहे की मिलिंद असेल, गणेश असेल, हे सगळे माझ्याबरोबर वाढलेले मुलं आहेत आणि मला अभिमान आहे की मी असे मुलं तयार करू शकलो. गणेश सदाफळ म्हणजे गणेश बनकर पण आणि गणेश सदाफळ पण, आता सगळे गणेश उभे राहिले, एकाच गणपतीला आपण नारळ फोडू शकतो, त्यामुळे दोन हुकले एक आला, पण प्रश्न सगळ्याचा एक समान आहे. आज आपण निवडणूक लढवताना सगळ्या मुद्द्यांवर काम करत मी इथं खरा आभार मानेल बनकर वस्तीचे, आमच्या जेजूरकर ताईंचे, गणेश सदाफळाचे, आमच्या याचे गिधाडचे आता मागे गेले ते पण गणेश होता का? अरे यार नाव किती गणेश आहे इथं, काय खरं नाही हो. आमच्या गिधाडताई, या सगळ्यांच्या मनापासून आभार की हा मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. आज काही लोक अपेक्षा अर्ज करतात, ज्यांच्यासाठी 10-10, 15-15 वर्ष आम्ही काम केलं, ज्यांचा प्रपंच आपण उभा केला, ते देखील आज थांबायला तयार नाही. पण ज्यांना मी कधी काही देऊ शकले नाही, समजा गिधाडताई असतील त्यांना माझ्याकडून कधी काय लाभ मिळाला नसेल किंवा इतर कोणी असेल त्याला काही, तर असे लोक देखील संघटनेसाठी माघार घेतात. ही संघटना आपल्याला राहत्यामध्ये बनवायची होती, त्याची सुरुवात आपण केली. तर आज आपल्याला कोण उमेदवार आहे, चिन्ह काय आहे, नंबर काय आहे यापेक्षा मतदान केंद्रामध्ये आतमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाला तीनदा बटन दाबायचं तीन बटन दाबायचं हे आपल्याला सांगावं लागेल आणि तिन्ही बटन कमळाचे दाबायचे. इकडे तिकडे खाली पाहू नका, खाली काही नाहीये, वरही काही नाही. हे सगळे बाद झालेले गडी आहेत, यांचा काही उपयोग नाही. हे कधी स्वतःचाही, यांच्या भागातलाही, यांच्या शेजारच्याही कधी काही याचा केलेलं नाहीये. आज जे उमेदवार उभे आहेत, मला त्यांचा प्रश्न आहे की तुम्ही आज उभे आहेत का आनंद नाही? लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी उमेदवारी केली पाहिजे, निवडणूक झालीच पाहिजे. नाही तर लोक म्हणतात यार विखे पाटील बिनविरोध सोडला, आपलं कसं व्हायचं? निवडणूक झाली पाहिजे. पण निवडणुकीला उभं राहणारे जेवढे फोटो हसरे दाखवले त्यांनी, यांनी शेजारचं कुपन तरी काढलंय का? कुपन सोडा, यांनी शेजारचा डोल तरी काढलाय का? या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये महत्वाच्या आहेत. राजकारणामध्ये फक्त मतं मागून निघून जाणारे आम्ही नाही आहोत. आपण काम केले, साहेबांनी काम केले, तुम्ही विश्वास ठेवलाय आणि आज जो त्याग बनकरांनी केला, आज जो त्याग गिधाडांनी केला, आज जो त्याग जेजूरकरांनी केला, हा त्याग वाया जाता कामा नये. या वस्तीमध्ये, या भागामध्ये एकही मत कमळ सोडून दुसरं कुठं जाणार नाही, ही जबाबदारी या वस्तीवरच्या प्रत्येक आमच्या युवकाची आहे, प्रत्येक भगिनीची आहे. आणि तुम्हाला फक्त एकच बटन दाबायचं, एकदाच. तुम्ही एकदा बटन दाबा, आम्ही आहोत 365 दिवस पळायला. तर गणित असं आहे की वरती फोटो साहेबांचा आहे, उमेदवार खाली आहे आणि पळणारा मी आहे.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.